स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर बिग बॉसने आणखीन एक टास्क घरातल्या सदस्यांसाठी दिलेला आहे. कॅप्टन्सी पदासाठी भागवावी लागणार आहे सगळ्या प्राण्यांची तहान, असा आदेश बिग बॉसने सगळ्या घरातल्यांना दिलेला आहे. तर आपल्याला इकडे पाहायला मिळेल की अंकिता, पॅडीदादा आणि निक्की हे खेळायला सुरुवात झालेली आहे. तर वर्षाताई म्हणतात की प्राण्याने आपली तहान भागवावी, अशा प्रकारे वर्षाताई सगळ्यांना बोलत असते. त्यानंतर अरबाज देखील म्हणतो की हे पाणी खूप गोड आहे, येऊन पटकन पाण्याने तहान भागवावी. त्यावरती निक्की मात्र त्याच्यावरती खूप भडकलेली आहे आणि निक्की अरबाजला म्हणते, काल तर तू खूप गो कडू होतास, आज अचानक तुझं पाणी इतकं गोड कसं काय झालं, असं म्हणून निक्कीने अरबाजला टोमणा मारलेला आहे. तर अरबाज आणि निक्कीमध्ये अरबाज आणि निक्कीमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडलेली आपल्याला दिसणार आहे. तर ह्या दोघांचा वाद कशावरून होणार आहे हे सुद्धा पाहायला आपल्याला इंटरेस्टिंग होणार आहे. तर इकडे आपण पाहू शकतो की पॅडीदादा वर्षाताईंना म्हणत असतात, मला खरंच असं वाटतं का, तुम्हाला आमच्यावरती विश्वास आहे की नाही, असं वर्षाताईंना पॅडीदादांनी विचारलेलं आहे. त्यावरती वर्षाताई म्हणतात, हो मला खरंच असं वाटतं. नंतर पॅडीदादा म्हणतो, तुम्हाला जर असं खरंच वाटत असेल ना तर त्यांच्यासोबत नाही तर आमच्यासोबत एकत्र राहा आणि आमच्यावरती विश्वास ठेवा, असं पॅडीदादांनी वर्षाताईंना सांगितलेलं आहे. तर वर्षाताई मात्र कुणाचंही काही ऐकत नाही आणि ती कोणाच्या. तर इकडे अंकिताने पक्षाचं पाणी म्हणजे तिची तहान भागवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी एकदम कडू आहे आणि हे पाणी पिऊन सगळ्यांच्या तोंडाचं पाणी तर पळून गेलेलंच आहे. तर आजचा भाग पाहायला विसरू नका, आज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवरती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.